ओळखीच्या अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी कसबा बावडा इथल्या सुरेश कांबळे याच्या विरोधात जिल्हा न्यायालयात खटला सुरू होता. ही घटना सतरा ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये घडली होती. या प्रकरणी प्रमुख जिल्हा न्यायाधीश कविता अग्रवाल यांनी सुरेश कांबळे याला तीन वर्ष सक्त कारावासाची शिक्षा सुनावली. Kolhapur आतील कसबा बावडा इथं राहणारा सुरेश कांबळे यानं एका ओळखीच्या अल्पवयीन मुलीच्या घरात जाऊन तिचा विनयभंग केला होता. या प्रकरणी सतरा ऑगस्ट दोन हजार एकवीसला शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला होता. तत्कालीन पोलीस निरीक्षक ए एस पाटील यांनी तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. या खटल्याचं कामकाज प्रमुख जिल्हा न्यायाधीश कविता अग्रवाल यांच्यासमोर सुरू होतं. सरकारी पक्षाच्या वतीनं ॲडव्होकेट अमिता कुलकर्णी यांनी एकूण पाच साक्षीदार तपासले. विशेष सरकारी वकील अमिता कुलकर्णी यांचा युक्तिवाद आणि त्यांनी मांडलेले वरिष्ठ न्यायालयातील न्यायनिवाडे तसंच प्रत्यक्ष पुरावा ग्राह्य मानून न्यायालयानं सुरेश कांबळेला दोषी ठरवत तीन वर्ष कारावास आणि हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली. या प्रकरणी सहाय्यक उपनिरीक्षक सुरेश परीट आणि शंकर माने यांनी पैरवी अधिकारी म्हणून काम पाहिलं.